आहे. आणि म्हणूनच जेव्हाही मुलींच्या शिक्षणाचा विषय असतो तेव्हा मी जास्त गंभीर होतो. तुमच्याच बाजूला मी या देशातली भव्य दिव्य मुलींची 62 प्रकारचे कोर्स असणारी SNDT university 50 एकरमध्ये करतोय. उद्या विसापूर असेल, नांदगाव फोडे असेल, हडस्ती असेल, शिवनी चोर असेल, माना असेल, आरवट असेल, बामणी असेल, जुनोना असेल, कारवा असेल. माझ्या या गावातल्या आईला नेहमी वाटतं की माझी मुलगी सुखी व्हावी. हा माझ्या हृदयाचा तुकडा आहे. पण गरिबी मुलींच्या शिक्षणात आडवी येते. आणि मग आपण काय करतो, पहिल्यांदा लाड पुरवतो ते मुलांचे, आणि आमची ही घरची लक्ष्मी मागे राहते. घरचा महादेव पुढे जाते पण लक्ष्मी मागे पडते. आणि म्हणून आपण निर्णय केला की या SNDT युनिव्हर्सिटीमध्ये अनुसूचित जाती जमाती, OBC, NT, open कोणी असेल या सर्वांना सरकारच्या माध्यमातून आकाशाला हात लावण्याचं ज्ञानशक्ती प्राप्त व्हावी. तुमच्या आशीर्वादाने यामध्ये आपल्याला यश येत आहे. बल्लारशाला आपण स्वर्गीय सुषमा स्वराज कौशल्य विकास केंद्र करतो की आमच्या मुलींना आणि विशेष करून बचत गटाच्या महिलांना. आज बचत गट अनेक आहे, कार्यक्रम अनेक होतात, पण बचत गटामध्ये नवीन नवीन मुंबईच्याही, पुण्याच्या, दिल्लीच्या, मद्रासच्या म्हणजे चेन्नईच्या बाजारात विकल्या जातील अशा वस्तू आपण करूच शकत नाही. बचत गट म्हटलं की पापड, कोरड्या, थोडासा धान तांदूळ काढायचा, पॉकेटमध्ये बंद करायचा, त्याचं काम करणारे अनेक आहेत. आणि मग आपलं उत्पन्न वाढत नाही. आणि म्हणून आपण दोन निर्णय केले.
हमारे तमिळनाडु में ग्रामीण भागों में ऐसे रस्ते तो दिखते नहीं. कारण हे म्हणण्याचं कारण असं होतं, जेव्हा आम्ही चंद्रपूरहून पोंभुर्णा निघालो, रस्त्यामध्ये आम्हाला फक्त 4 ते 5 गाड्याच क्रॉस झाल्या.
नाही. त्या बहिणींना माझा आग्रह आहे की मी 30 तारखेच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत,
ते म्हणाले, जहाँ पे ट्रॅफिक नहीं है वो भी रोड इतने सुंदर है.
खरं तर 30 सप्टेंबर पासून ही योजना, या योजनेचे फॉर्म घेणं बंद होणार होते 30 सप्टेंबर पासून.
आणि त्यांनी माझं कौतुक केलं. ते फक्त माझं नव्हतं, ते या सुजान गोरगरीब मतदारांचं कौतुक होतं.
पण बघा, मूलमध्ये आमच्या काही लाडक्या बहिणी भेटल्या, त्या म्हणाल्या, भाऊ अजून आमचा फॉर्म भरायचा राहिला.
त्यांनी जातीपातीचं राजकारण केलं. मी माळी समाजाची सेवा, मला अभिमान, या महाराष्ट्रामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचं नाव देण्याचा सौभाग्य पुणे विद्यापीठाला मला झालं.
अरे म्हटलं, असा कसा राहिला? ते म्हणाले राहून गेला.
हे जातीच्याही अंगावर कोणी करू शकत.
मग मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली की साहेब, आता 2 कोटी 22 लाख महाराष्ट्राच्या बहिणींना आपण लाडकी बहीण योजना देतोय, थोड्याशा राहून गेल्या, कशाला अन्याय करायचा?
माळी समाजासाठी आम्ही ज्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले नाव घेतो, त्यांच्या वंशजांना न्याय कुणीही देऊ शकलं नाही. त्यांच्या वंशजांना न्याय देण्याचं सौभाग्य मला झालं.
म्हणजे आमच्या गावात लग्नामध्ये समजा अन्न संपलं तरी आम्ही कोणाला वापस पाठवत नाही, पुन्हा भात मांडतो, भाजी नसेल तर बेसन करतो, पण रिकाम्या उपाशी पोटी पाठवायचं नसतं.
तेली समाजासाठी सुद्धा काल आपण संताजी जगदाळे महाराजांची पोस्ट तिकीट काढली. सर्व जाती धर्माचं प्रगती करण्यासाठी मी नेहमी.
आणि मुख्यमंत्र्यांना बी धन्यवाद देईल, त्यांनी मान्य केलं की 30 सप्टेंबर नंतर सुद्धा लाडक्या बहिणींचे फॉर्म हे भरता येईल. आता काही थोड्या लाडक्या बहिणींची एक गडबड झाली आहे, ज्या खरं आहे की आपण बहिणींना 75 वर्ष झाले अजूनही शिक्षणामध्ये जेवढं पुढे न्यायला हवं थोडं आता कमी पडलं, आता वाढत आहे. आता आमच्या मुली कशातही कमी नाही. म्हणजे मी असं कोणतंही क्षेत्र नाही. मी परवा सैनिक शाळेत गेलो, सर्वात देशातली उत्तम सैनिक शाळा आपली चंद्रपूरची आहे, आणि तिथं मुलींची प्रात्यक्षिकं पाहिली. तो दिवस दूर नाही, कुस्तीमध्ये आपण मुलांची मुलींची कुस्ती करत नाही, पण कुस्ती केली तर मुलं हारतील आणि मुलीच जिंकतील एवढी शक्ती आता आमच्या मुलींच्या मनगटात आहे. पण तरी आमचे जे जुने आहेत त्यांना फॉर्म कसा भरायचा माहीत नाही, आणि ज्यांनी फॉर्म भरले त्यांची एक मोठी अडचण आहे, त्यांनी आपल्या बँकेचं KYC केलं नाही.
असे आपल्या जिल्ह्यामध्ये 20,000 महिला आहे. म्हणजे आपल्या जिल्ह्यात मी 4,70,000 महिलांच्या खात्यामध्ये पैसे टाकतोय, पण 20,000 महिला अजून शिल्लक आहे. तर आपल्याही भागामध्ये अशा जर भगिनी असतील, बँकेत जायचं, बँक मॅनेजर नखरे करत असेल तर आमच्या गावच्या प्रमुख लोकांना घेऊन जायचं. मी वनमंत्री आहे, आवश्यक असेल तर प्रत्येक कार्यकर्त्याला हातात एक दंडा देईल. जो अधिकारी आमच्या लाडक्या बहिणीचा अर्ज हा KYC करत नसेल, दंडा मारणार नाही, पण दंडा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र मी सांगतोय. आणि याची नोंद आमच्या कार्यकर्त्यांनी घ्यायची आहे. भारतीय जनता पार्टीचं काम म्हणजे नुसतं खुर्च्या तोडणे नव्हे. भारतीय जनता पार्टीचं काम म्हणजे गोरगरिबांना मदत करणे, आमच्या भगिनीच्या पाठीशी उभं राहणे, हे आमचं खरं काम आहे. आता आमचे काही सावत्र भाऊ आहे महाराष्ट्रात, ते सांगतात आम्ही योजना बंद करू, आमचं सरकार आलं की आम्ही लाडकी बहीण योजना बंद करू. अरे तुमच्या बापाचा राज आहे का? का आम्ही हातात हातात आमच्याही वाघाचा जिल्हा आहे, दंडे आहे. तुम्ही जर लाडकी बहीण योजना एक तर तुमचं सरकार येत नाही, पण तुम्ही लाडक्या बहीण योजनेला बंद करण्याचा निर्णय केला तर गाठ ही चंद्रपूर जिल्ह्यातल्या वाघाच्या भूमीतील एका कार्यकर्त्याशी आहे. सारा महाराष्ट्र दणाणून सोडल्याशिवाय राहणार. आता परवा कोरपण्यामध्ये बदमाश तर काही कमी नाही आहे. त्या युवक काँग्रेसच्या अध्यक्षांनी 12 वर्षाच्या मुलीला गुंगीचं औषध देऊन बलात्कार केला. खरं तर मी मनात